Audio Jungle.
धामणा लिंगा येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा झाला. नागपूर ग्रामीण तालुक्यातील धामणा लिंगा येथे स्वातंत्र्य दिनाचा 78वा वर्धापन दिनाचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पशुवैद्यकीय दवाखान्यात सुनंदा सातपुते यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ग्रामपंचायत प्रांगणात सरपंच वंदना थुटुरकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे नागपूर प.स. उपसभापती अविनाश पारधी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. विद्यार्थी विकास विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथे मुख्याध्यापक पुंजाराम राऊत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. KMT convent येथे ग्रा. प. सदस्य सिद्धार्थ तागडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. अंजनाबाई वानखेडे विद्यालय येथे उपसरपंच मनोहर येलेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी गावात रॅली काढली होती. याशिवाय विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. तर विद्यार्थी विकास विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय धामणा येथील प्रयोगशाळा सहाय्यक देवराव वासेकर यांचा वाढदिवसानिमित्त पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात आले होते. गावातील विविध ठिकाणी झालेल्या कार्यक्रमात अनेक गावकरी मंडळीसह नागपूर पंचायत समितीचे उपसभापती अविनाश पारधी, मनोहर येलेकर, राजकुमार पारधी, सुरेश थुदुरकर, धनराज पारधी, वामन कापसे, ग्रामविकास अधिकारी किशोर अलोणे, मोहन नागमोते, निळकंठ बोपटे, मोतीराम सरोदे, राजू तुरणकर, अंकुश शेंडे, संजय खांडेकर, सुधाकर देशभ्रतार, प्राध्यापक नंदेश तागडे, रुपाली वानखेडे, विनोद खंडाळे, शरद उईके, नंदा पाटणकर, मनीषा देशभ्रतार, सरोज सरोदे, देवकू निखा.